थंबनेल पाहून बुचकाळ्यात पाडणार, याचा गोंधळ होणार हे नक्की. हिंदी चित्रपटसृष्टीतील दिग्गज आदमी अभिनेत्यात दारूवरून वाद आणि चाकू हल्ला. मात्र वाचकांनी या आपल्या व्हिडिओ पाहणाऱ्यांनी गोंधळून जाण्याचे काहीही कारण नाही, कारण बातमीतील शाहरुख खान आणि आमिर खान जगविख्यात बॉलिवूडचे सुपरस्टार नसून ते विदर्भ पंढरीमधून ओळखत असलेले संतनगरी शेगावमधील रहिवासी आहेत. यांच्यात क्षुल्लक कारणावरून वाद झाला. यांचे पर्यवसन चाकू हल्ल्यात झाले आणि यातील शाहरुख खान हा आता ठाण्यात जमा आहे झाला असून आमिर खान हा रुग्णालयात उपचार घेत आहेत. या दोघांच्या भांडणामध्ये त्यांच्या परिवारातील मंडळी मात्र हकनाक हैराण झाले आहेत. यांच्यावर पोलीस ठाणे आणि रुग्णालय या न्यायालयाची वारी करण्याची पाळी आली आहे. दारू पिण्यासाठी आणि व्यसन करण्यासाठी कोण कोणत्या थराला जातो याचा नियम नाही. या नादात मद्यप्रेमी काही करायला तयार होतात. याचे उदाहरण म्हणजे शेगाव येथील एक घटनाजनक घटना. शेगावमधील मिल्लतनगर येथे राहणाऱ्यामध्ये घटनाक्रम घडला आहे. झाले असे की शाहरुख खान चांद खान, वय वर्षे 32 वर्ष, राहणार मिल्लतनगर शेगाव, याला दारू प्यायची खूपच इच्छा झाली. मात्र खिशात पैसे नव्हते. त्यामुळे त्याने आपल्या घरासमोर निवांतपणे उभा असलेला आपला मित्र आमिर खान म्हणजेच समीर खान, वय वर्षे 22 वर्ष, राहणार मिल्लतनगर शेगाव, दारू पिण्यासाठी पैसे मागितले. मात्र आमिर खानने त्यात स्पष्ट नकार देत आपल्याकडे पैसे नसल्याचे सांगितले. यावरून शाहरुख खान याने आमिरच्या खिशात हात घालून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. यावर आमिर खानने त्याला बाजूला ढकलले. ते आधी दोघात काड्याकाडीचा वाद झाला. दारू पिण्याची तलख आणि मित्राने पैसे देण्याचा नकार, त्यामुळे संतापलेल्या शाहरुख खानने प्रथम आमिरला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तरी तो पैसे देत नसल्याचे शाहरुख खानने खिशातील चाकू काढून आमिर खान यांच्यावर सपासप वार केले. त्यामुळे आमिर खानच्या बरगडी आणि डोक्याजवळ जखमा होऊन तो रक्तबंबाळ झाला आणि दरम्यान आमिर खान याने आरडाओरड केल्यानंतर परिसरातील नागरिकांनी शाहरुख खानच्या तावडीतून सोडवले. यावेळी त्यांनी पोलीस तक्रार केली आणि कारागृहातून परत आल्यावर ठार मारण्याची सर्वक्षम धमकी दिली. या प्रकरणी आमिर खान, राहणार मिल्लतनगर शेगाव या ठिकाणी शेगाव या ठिकाणी ठाण्यात यांची तक्रार देऊन शेगाव पोलिसांनी आरोपी शाहरुख खान चांद खान यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.